हॅलो सगळ्यांना, आज आहे धनत्रयोदशी आणि आज माझा बड्डे आहे. Birthday in the sense birthday माझा तारखेप्रमाणे 31 तारखेला असतो आहे, पण 31 तारीख म्हणजे ज्या दिवशी मी जन्मलो तिथीप्रमाणे त्या दिवशी धनत्रयोदशी होती. सो माझा आज बड्डे आहे आणि आम्ही आज भरपूर शॉपिंग करणार आहे. आणि हा आहे माझा आजचा आउटफिट. हा ऑलमोस्ट मी हाच रिपीट करतो आहे सगळीकडं, कारण का हा मला कम्फर्टेबल आहे. सो त्यामुळे मी आता जाणार आहे, शॉपिंग भरपूर करणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. आणि सगळ्यांना धनत्रयोदशीच्या खूप खूप शुभेच्छा, दिवाळीच्या सुद्धा खूप खूप शुभेच्छा इन ॲडव्हान्स. तुम्हाला ही दिवाळी खूप भारी जाऊ दे. मग आता बघू, आता 11:15 वाजल्यात आणि आमचे पप्पा केव्हा येतात, आम्ही कधी जाणार, कधी पुढची शॉपिंग करणार नाही माहीत. त्यातली काय लवकर येतील असं मला वाटेना झालं आहे. तुम्ही एक काम करा, मी ना एक काल व्हिडिओ शूट करून ठेवला आहे डाएट रेसिपीचा. तुम्ही चमचमीत खाऊन पण डाएट करू शकता, त्यामुळे स्पेशली डाएट जे करायला लागला त्यांच्यासाठी ही रेसिपी आहे, मस्ट ट्राय. कारण का खरंच एवढं भारी लागते ना, असं डाएट करू वाटते अशी रेसिपी आहे ती. सो व्हिडिओ बघा. तो हे दही, लसूण आणि आपलं साधी चटणी हे त्याचं मिश्रण आहे. कांदा, काकडी आणि ऑरिगॅनो मारले आणि पनीर. आणि छोले झालं शिजलं की ह्याच्यामध्ये टाकणार. छोले शिजल्यात, मी ह्याला जरा तुपात आणि चटणी आणि थोडंसं धनपूड टाकून ह्याला फ्राय करून घेतलं आहे. आता हे ह्याच्यामध्ये टाकून मिक्स करून मस्तपैकी तुम्ही खाऊ शकता. 12 वाजलं, 12, 11:15चं 12 झालं. आता मी जाणार. चला, आता आम्ही पहिला बँकेत जाणार, पैसा काढणार आणि परत मालकास येणार. आम्हाला काय मिळणार नाही. 12:15 वाजल्यात आणि आम्ही अजून बँकेतच आहे. लाडक्या बहिणीचे पैसे काढायला काय, खरं तर ती लाडकी बहीण योजना नसून लाडके भाऊजी योजना आहे. कारण का लाडक्या बहिणीकडे पैसे राहतच नाहीत, ते सगळे आपापल्या नवऱ्यांकडे घर खर्चासाठी जातात. ठराविक महिला असतील ज्या स्वतःवर खर्च करतात, पण आमच्या जे सगळ्यात ऑलमोस्ट सगळीकडे असंच आहे की घर खर्चासाठी नाही तर नवऱ्याकडे पैसे द्यायचं. आणि मी आमच्या पप्पांकडे पैसे देतो. लस्सी प्यायला
किती आहे म्हटलं
मला आवडत नाही लस्सी, तरी पण पिणार आहे.
स्वामी दुकानात.
आता आम्ही अगरबत्त्या उदबत्त्या घेणार आहे सगळ्या. 2:45 वाजल्यात आता, 2:45, आणि आम्ही अजून शॉपिंग करायला लागलो. आणि शॉपिंगमध्ये आम्ही काय घेतलंय, अगरबत्त्या, उदबत्त्या, एक सोन्याचं नाणं घेतलं आणि काय घेतलं गं, ड्रायफ्रूट्स आणि 1 ग्रॅमचं काय 2 ग्रॅमचं कानातलं. मला तो प्रकारच आवडत नाही. एवढं सगळं घेतलं. लय वेळ ऊन आहे, ट्रॅफिक भयानक, ऊन भयानक, चेष्टा नाही, लय वेळ ऊन आहे. त्याच्या आम्ही सकाळपासून काय खाल्लं नव्हतं, एवढं दमलो, एवढं घराघरात फिरलं, डोकं पूर्ण उठले. आता पोटाला एवढी भूक लागलेली. मग आम्ही फायनली, आम्ही असं केव्हा जेवत नाही, पण घरात पण असं काही केलं नाही, त्यामुळे आम्ही आता जेवणार आणि मग उरलेली शॉपिंग करणार. आम्ही चौघच आहे, 1 2 3 आणि अंकल तिकडे गेलाय. सुख म्हणजे आफ्टर ऑल हे असतं. त्यांना जेवण मिळाले.
आणि आता फायनली आम्ही घरला जाणार. एवढं वाईट डोकं दुखाले. बास आता शॉपिंग तुमची बास. चला चला.
हे 800 रुपये बिल झालेले आहे. या पोरगीनं आम्हाला पाडलेले आहे.
आणि पैसे दे माझाच पैसेच घेतल्या.
पोरगीनं आम्हाला पाडलेले आहे.
फायनली आम्ही घरला आलो आणि एसीचं वारं उन्हात म्हणजे सुख असते. आता आणि सांगा आता पप्पा आमचं काम, पण आम्ही जाणार नाही. तुम्ही पप्पा खरं इथं आयतं बसून ऑर्डर सोडायला आहे तर दरवर्षी तुम्हीच करताय मान्य आहे. खरं असली घाण गर्दी आहे आणि लोक उगाच बिनकामचं हॉर्न वाजवायला. आता इथं काय हळदी कुंकूचा कार्यक्रम चाललाय का सांगा? थांबवले नाही का नाही? उगाच पॅ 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 तर फोर ना गाड्या. आता रिक्षावाल्यांचं तर वेगळंच. आता ते कुठली रॅली काढली अग्निशामक तेन काय काय असते बघा त्यांचं एक काय काय मधीच. बर्फी ही खजूर ड्रायफ्रूट बर्फी आणली आणि ह्याच्यामध्ये असे मोठे मोठे ड्रायफ्रुट्स आहेत.
आमची आई. हा, आणि आमची आई आहे बघा.
आमच्या आई बघा कशी काय.
वाटे.
आता मी झोपलेलो, झोपून उठलोय आणि मला लक्षात नाही फेस वॉश करायचा. आयसिंग करत जावा. आयसिंग स्किनसाठी खरंच चांगलं असतं. आणि मी दिवसभर उन्हात फिरलेलो. आवरून मी रेडी झालोय. आता मी परत जाणार आहे शॉपिंगला. म्हणजे छोट्या छोट्या गोष्टी आणणार आहे, आकाशकंदील वगैरे. सो आता तुम्हाला गावातली गर्दी दाखवतो. त्या घराला लाईट माळ लावलाय. पप्पांनी म्हणलं तुला जे पाहिजे ते घे. मग मी सगळं घेणार आहे. गावात जेवढं काय आहे ते सगळं पप्पा घेऊन येणार आहे. गावात लई वाईट गर्दी आहे, लई वाईट. फार घेतलंय आणि आता मग आकाशकंदील घेणार आहे.
मी बुद्धला घड्याळ बर्थडे गिफ्ट.
हे पण हे
स्किन कलर नाही घेणार आहेस?
माझं असं एक ड्रीम होतं एकदा तरी असं एक्सपेन्सिव्ह वॉच वापरायचं आयुष्यात. फर्स्ट टाइम घेतलंय मी. धाडस करतो आता घालायचं ते. सवयीने असं एक्सपेन्सिव्ह घालायचं. गावात गर्दी बघा. हे बघा नुसता खरेदी करतात बघा.
का आलाय सांग.
का हो? झालं शॉपिंग?
मला ब्लाऊज बघूया, चल की मला ब्लाऊज नाही.
कशावर?
साडी एक आहे, त्या ब्लाऊज करायचं, चल.
चला आता परत मी गावात जाणार आहे. हो, बल आणायला. आयुष्यात उजेड पडला आणि इथं दारात तर पडूया.
कसं लावलेलं आम्ही?
अरे ही कुठली काठी वापरायला सप्पई दिसते अंकल. आणि फायनली आम्ही आकाश कंदील लावलेला आहे. टणान टणान टणान. अरे अरे हा, आता भारी दिसाले. आता दिवाळी असल्यासारखं वाटायली. नवीन शर्ट घातल्यावर लगेच फोटो काढ. बास बास बास, चार स्थळे येतील. काय चेहरा फुललाय र देवा.
ही आहे आमची धनत्रयोदशीची पूजा. माझं लहानपणापासून स्वप्न होतं की एकदा आयुष्यात एक्सपेन्सिव्ह वॉच घ्यायचं स्वतःसाठी आणि ते आज ड्रीम कंप्लीट झालं आहे. काय माहिती, म्हणजे मला घड्याळ आवडत नाही, पण ती एक गोष्ट माझ्याकडे असावी एक एक्सपेन्सिव्ह असं मला वाटत होतं आणि पहिल्यांदा मी एवढं महागाचं काहीतरी घेतलं आहे. I am happy. आणि माझं बड्डेचं गिफ्ट होतं आज हे. Thank you so much. आणि व्हिडिओ जाता तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. Thank you for watching. Bye.